तर नमस्कार मंडळी, मी पियू तुमचा परत एकदा मालवणी minivloge आणि Malvani Por या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतोय. आज इल्लय तो पळशेत उकळ घालूक आणि ही समोर लांबच्या लांब आणि हिरवीगार दिसतात ती म्हणजे आमची पळशी. म्हणजे आमच्या पाडतर गावातले लोक हय वर येऊन बारीक सारीक शेती करतात. हे सगळे समोर दिसतात ते लांबच्या लांब सगळे आमच्या पाडतरकरांचेच कोपरे असत. थोड्याच दिवसात ह्या सगळ्या हिरव्यागार दिसतला. आणि ह्या समोर नांगरणी दिसता ती आपल्या कोपऱ्याची. उकळ घालणे म्हणजे सुरुवातीचे पहिले कोपरे नांगरणे. पावसान शाप धुमाकूळच घातलेला, कारण पुढ्यात पाणी भरलेलं तुमका दिसत असतला. तो विचारो अकडे काम करी होता आणि माझे नको ते चाळे चाललेले. मग म्हटलं मुद्द्यार येऊया. मुद्दो बाकी काय नाही होतो, कोपऱ्यातले कोण खणाचे होते आणि कोण खणाचो सगळ्यात जास्त कंटाळो जर कोणाक येत असत तर तो माका येत होतो. मग काय वायच मोठेपणा केलाय आणि गेलंय ट्रॅक्टरार जीव घालू. कसा तरी रडान बिडान ह्याच्याकडनं ट्रॅक्टर मागान घेतलंय आणि म्हटलं आता जरा तू व्हिडिओ कर, मी थोडी शायनिंग मारून घेते. हगडे तकडे जरा मोठेपणा केलंय आणि त्याच्यात परत पावसाक वाद भर सगळ्या कामाक दिला पूर्णविराम. पण ह्याचो काय नांगर धुवून अजून होय नाही होतो. ट्रॅक्टर बिक्टर मस्तपैकी भरून घेतला आणि आता एकदम ऍक्टर होऊन घराक जावचा होतो. म्हणून म्हटलं जाता जाता तुमका ह्यो लाचो सगळो व्ह्यू दाखवते आणि मी आपलो गाडयेतल्या कोणात जाऊन बसतोय. सांगल्याप्रमाणे संध्याकाळी ऍक्टर झाला आणि एक नवीन शॉर्ट व्हिडिओ करून घेतला. तर ह्यो व्हिडिओ एकदम डेंजर आणि कडक असा आणि ह्यो व्हिडिओ तुमका बघूचो असत ना तर माझ्या इंस्टाग्रामच्या पेज का जावा आणि थंय तुमका ह्यो व्हिडिओ नक्की भेटतलो. तर मंडळी आज पुरता एवढाच. लवकरच एका भेटाय अशा नवीन मिनी ब्लॉगात. तर मिनी ब्लॉग आवडलो ना तर लाईक, सबस्क्राईब, फॉलो तेवढा करा आणि जाता जाता तुमच्या मित्राक शेअर करा. चला.